आणि त्याने पोळ्या सांडलं खाली आणि मला झाडायला लावायला लागलं.
बरं असू. नमस्कार. तर इथं चालू आहे स्वयंपाक करायला आणि आतमध्ये भाजी शिजू घातली.
दहा अकरा शिट्या लागतात.
वय योगेश भाऊ, कशाची भाजी आहे व?
मेथीची.
मेथीची.
ते कोंबड्या ते कोंबड भाऊच्या सवास नाही तर कोंबड्याच्या.
आणि आपल्याला काय?
आपल्याला मेथीची भाजी
आपल्याला म्हणजे मी ना बाबा. तर
नाही, आजचे दिवस खायचे, उद्यापासून श्रावण निघायचं.
हा, तर बोकडाचं मटण आणलंय.
पाहून आणले बोकडाचं मटण. मी खात नाही म्हणून बोकडाचं मटण माझ्यासाठी आणले.
इथं चालू आहे त्या भाकरी.
म्हणलं योगेश भाऊ महिनाभर खायचं.
आम्हाला बी द्या ना, तुमच्यासाठी आणले म्हणून खाता तुम्ही.
मी अर्धा किलो आणले, तेवढे एकलाच खाणार आहे.
बघा
तुम्हाला कोंबडा येते का? तुम्ही सवास नाही.
होय.
सवासणीनं कोंबड्याशिवाय खायचं नाही काय?
जोळ्यात जोळ्या घेऊन बसायचं आपण.
कोणाच्या आणावे?
जोळ्याचा आधी सवास नाही दोन पाय त्याची त्याची.
इथं लय दूर लागायला लागला बाया. इथं केल्या त्या थोड्या भाकऱ्या ज्वारीच्या केल्या त्या आणि त्याच्या बाजरीच्या चालू आहे त्या भाकरी करायला.
अरे त्याच्यावर फोन काय बघतो.
आणि शिट्याचा आवाज येतोय घरात. किती झाल्या शिट्या योगेश भाऊ?
आता ही चौथी का पाचवी?
होय, पाचवी.
पाचवी आहे. किती वाट लागते ते शिट्या? पहिल्या पाच, पहिल्या पाच झाल्या मग.
लगेच होती त्याची शिटी. मोठ्या कुकरच्या लगेच शिट्या होत्या त्या.
दर्शन नाही, यश नाही, पिठेच टाकला अंगावर.
गप्पाय राहू दे, राहू दे, किरकिर उभं.
अरे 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 अरे
लय दूर लागायला लागलाय आता.
दादा दादा इकडं इकडे.
चार पाच शिट्या झाल्या त्या, पण काय होतंय त्या मोठ्या कुकरच्या शिट्या लगेच पटापटा होत्या त्या, त्याच्यामुळं अजून चार पाच एक्स्ट्रा द्याव्या लागत्या त्या शिट्या. रब्या काय चाललंय?
असं जेवण करतो.
तर हर्षूला लागली भूक. हर्षूला थोडस जेवायला दिलंय. काय काय दिलंय का आईने दिलाय निस्ता रस्सा.
त्याला काय दम निघणार.
त्याला लय भूक लागली म्हणून. तिथं बाजरीची पहिली भाकर टाकली या आईने.
भाकर बघ उलट भाकर लागलंय, करपतोय, जाळलंय लागलाय सगळ्या करता धुत्या भाकर हो.
अगं ला पाणी लावतीस की. हा बघ
हा, तशाच व्हायला पाहिजे.
दादा, तू बाजूला बस रे जरा.
ते घरात ठेव, ठेव घरात, नाही तर उठले की चिचिन निभार
हा, इथं तर आमची आई धमकी देते पोरांना लय चिचीन म्हणून. <laughs> सगळे लेकरं आले की आईला काय करावं ते काय कळतच नाही. आणि राडा काढून राडा काढून ठेवते.
भूतावानीच हाय ती लेकर. त्याला एक कडावर बुळूक पाडा जरा, त्याच्यात थोडं निघल, पण बुळूक नाही पाडून घेतलं व नुसतं नितळून घेतलं होतं मग.
आम्ही काय सकाळ कालच लसूण अजून कोथिंबीर ती नीट करून ठेवलेली, लसूण सोलून ठेवला होता.
तिथं अलीकड बुळूक पाडा कडावर येत त्या वरच्या डब्यात मारसून आहे बघा तिथं खाली.
म्हणलं उद्याच्याला लाईटीचं काय नक्की आहे का नाही.
तसं नाही यायचं,
त्यात तांब्यात पाणी धरतंय भर.
मग ते मसाला करून ठेवला मगाशी बारीक.
हा तसं नाही यायचं, नितळून घेतलंय.
कोंबड्याची ती तयारी करून ठेवली. ते बघा बाजरीच्या भाकरी चुलीवर भाकरी केल्याने त्याची चव लय भारी लागते.
नाही नको भरू तांब्यात. तो
रुद्र्या ए
काय घेत पाणी बसलंय थांब की रुद्रा, थांब की जेवण करतो. दुसरा कला समजा आपण
तर इथं शिजलंय का बघायला आणलंय योगेश भाऊ ना बाहेर. शिजलंय का योगेश भाऊ?
शिजलंय पण जरा कचच वाटतंय.
थोडं कच वाटतंय का?
ए
नाही शिजलं.
मग होऊ दे अजून एक दोन शिट्या.
असं करा की, असं करा बरं.
बोलते शिजलंय का बघ.
नाही जरा निघलं खाली बघ आत
बघा तर एक शिज शिजलंय का बघायसाठी चार पाच माणसं गोळा केले, पण कुणाला समजेना शिजलंय.
हो का, असं करतंय, हो का.
हम्म शिजलंय मग बोकडाला लय उशीर लागतो.
शिजलंय. सर दादा दादा सर लय किती होईल.
तर आता फोडणी टाकायची भाजीला, म्हणजे मसाला ते टाकलाय पण चटणी टाकायची, पोरांना थोडं काय आळणी काढून ठेवायचं आणि मग तिखटाची भाजी करायची.
आय घास नाही ना का दुसरी
नाही ग, जा काढ जा पोरांना जा.
काय
मग चालय. तर इथं आमच्या ताईडीचं आगमन झालेलं आहे, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
करता आला का तिला?
घ्या मग पाहुण्यांनी पाणी घेतलं जार मधलं. इथं आम्ही सगळे कामात आहे. सकाळ सकाळ येणार होती ते आता बारा वाजल्या, बारा वाजल्या ते तर आता आले ते बघा.
आम्ही त्याला जायला लावायचं
दुर्गा घे बाय पाणी तिथलं
कुठं आला तुम्ही? कोणी कुठं?
आलं बाबा दे ना माणूस.
हा? अग
घरात मधनं आला का हायवे ना?
मधनं आला ग,
होय बर बर.
नळात न घे.
फेकू की खाली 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 ना घे जार मधलं. हा तर चला आता आतमध्ये आता बघू आपण चालू आहे द्यायला भाजीला. तर माणसं भरपूर झाले ते, त्याच्यामुळे लय कपडे फपडे धुणं लय राडा झालाय चालू. आणि नंतर शिजला का योगेश भाऊ?
शिजलं आता, शिजन पोटात राहिले ना.
इथं आता फोडणी म्हणजे शिजलंय बरं का.
शिजलंय.
आता फोडणी द्यायची बघा. आता मी बॅक कॅमेरा लावते मागात ना.
ते टाकून कोंबडा टाकावा लागेल तर देवाचा कोकणात शिजलंय, आता फोडणी द्यायची.
हा रबीला बसायला तिथे बघा इथं सगळा मसाला ते करून ठेवलाय बघा आम्ही. कढाई भरून मसाला झाला त्याचा. त्याच्यात पातेल्यात तेल एकच आहे पण ती मोठं पाकिट आहे किती वाला आहे काय की ती एक बारका आहे दहावाला.
ते सोनं सोनं एकच आहे का वेगळा आहे? त्यात सामान टाकलंय बरं का, पण अजून थोडं थोडं टाकू ना. ते कोंबड्याला ठेवलंय काढून.
लय टाकलं असलं तर कशाला त्याच्यात लय कराय.
थोडं टाकू की नुसतं.
काय टाकलं? कांद्याची पेस्ट टाकली काय?
कांद्याची पेस्ट आणि हे खोबरं आहे, आलं लसूण कांद्याला.
वर कोण टाकत आहे?
कुत्र कुठे गेला? आणि ती झोपलाय, त्याला मारलंय.
त्यात इसूर आहे का?
त्यात नाही, तो का त्याच्यात आहे शेंगदाण्याची ते आहे का नाही? हा त्याच्यात आहे इसूर.
इसूर तिखट आहे का कसं आहे का काय नाही.
चांगला तिखट आहे, जरा प्रमाणात टाका. तिखट आहे इसूर.
त्यातलं मिठाचं पाणी काढावं लागेल पोरांना.
हा काढा त्याच्यातलं थोडं. लय घट असलं तर थोडंसं पाणी वता.
ओतलंय चांगलं ते पण असं आहे.
हा थोडंसं काढा, त्याच पातेल्यात काढा, नाही तर पुढच्या. हाय का हो चटणी त्याच्यात?
आहे की तुम्ही लय होईन हे.
बस की तेवढी मग. हा तिखट आहे चटणी. झणझणीत होऊन जाऊ द्या योगेश भाऊ, परत खायचं नाही बघा.
पुन्हा महिनाभर दीड महिना खायचं नाही, गणपती उठच तर एवढं बस का?
हा तुमच्या हिशोबानं बघा. आणि जरा आळणी बी ठेवा काढून.
भाजी बी जास्त करायची ना त्याच्यामुळे एवढं पातेलं भर करावंच लागणार.
हा
ए चला गाडीवरच जाऊ तो.
होय.
खोबरं हे भाजून झाले आता.
उपास आहे का तुम्हाला?
आता इसर टाकायचं ह्याच्यात, आधी मसाला टाकू,
तो का तिथं उपासाच आहे बघा पिशवी.
तरी पावडर
पेपरचं तर ह्याच्यात तरी पावडर टाकली आता.
तरी पावडर आणि हे मसाला टाकायचा.
सुहाना मसाला.
हा, लहान लहान हे नारळ तुकडायचं.
इसर टाकायचा.
हा, असं दिलं ना.
आणि त्याच्यात इसूर टाकलाय आता, म्हणजे लाल तिखट.
त्यातलं बी नारळ थोडा तसा त्यात बी आहे नारळ तसा जाईल अर्धा आहे. ठीक आहे, इथं इथलं इथलं.
लाल भडक दिसतंय.
मस्त अशी तरी आली आता ह्याला. त्यात मिठाचं पाणी काढतो थोडं म्हणजे आधी.
हम्म. आधी काढायला पाहिजे होतं मिठाचं पाणी, मग चटणी कुठे
हो काय कोंबडा
हे कसलं आहे
ठेवलं
इथं कापलेला
ते तोडावं लागेल की हो.
ती बारीक नाही का?
इथं ठेवलंय आळणी पाणी काढून.
बाया बसल्या त्या गडी असतात भाजी.
काय झालं आताच बाया उठल्या ते स्वयंपाक करता करता. मग त्यांना सगळं माहित आहे करते ती का नाही ते.
टाकतो आता ह्याच्यात
चिकन.
दर्शू बाहेर बसले गरम व्हायला लागलंय. ह्याच्यात चिटकन काय ते मटण टाकायला लागले ते.
शिजलेलं मटण यात फोडणी द्यायला चालू.
ती कुठे बोकडच बरं
हा
हा
विकत कशी
त्यांना कार्यक्रमाला जायचंय, मग आणलंय त्यांच्यासाठी, सगळ्यांना जायचंय. ह्याच्यात सगळं मटण टाकून घेतलंय बघा. ते हलवून मस्त घ्यायचंय.
मस्त तरी आली हो का. ते पाणी ओतायचं, शिजलंय आता हे.
नीट धरा, लय वर टिकवू नका त्याच्यावर. अरे वा वा, तरी लय भारी दिसायला लागलेली तिखट जा लाल भडक.
सुक्याचा कधी मेळ बसायचा, अजून करायचं स्वयंपाक अजून बाकी आहे.
सुक कवा करायचं त्याला.
तरी तर बघा तरी आली. आता ह्याला उकळी फुटू द्यायची ना का फुग फुगू द्यायचं.
हम्म
हे
फुगून द्यायचं.
बघा कशी तरी आली, मस्त झणझणीत बोकडाचा बेत.
चला मग मित्रांनो, आमचा आता बोकडाचा ही बेत झालाय आणि ह्याच्यात एक कोंबडा आता मसोबाला एक, लक्ष्मीला एक, मर्याला एक, अजून एक कुठं कापलाय
लक्ष्मी मरा यायला दोन आहेत.
मर्याय, लक्ष्मी आहे आणि मसोबा.
हा आणि घरच्या घरच्या देवाला आहे.
तरी कोंबड्याचा आम्ही काय घरच्या देवाले चार कोंबड्याचा बेत आहे.
हम्म.
पण आता ही एक कोंबडा कापून आणलाय मसोबाचा.
तर आता त्याचं बी करा तुम्ही काय करायचं ते, मी जाते बाहेर. आले मी चुलीपाशी. आता इथं बारे ताईडीचे आले आल्या चालू झालं काम. तिला काय चहा पाणी वगैरे दिलं नाही, तिला चहा वगैरे काय आवडत नाही हाय ना ताई?
मला चहा तर लय आवडतो बरं का, पण कसं झालंय माहिती का, कोणाला चहा करायला लावायचा म्हणून म्हणलं जाऊ द्या काम करायचं
थेर इथं काय आम्ही आमच्या कामात, ताईडी तिच्या कामात झाली आता. थेर की
म्हणून मी लागले आता भाकरी करायला, म्हणलं चला भाकरी करून घ्यावं.
बघू बोलताना. तर आता असंच कामकाज चालू राहणार आहे आमचं सवासणी दिवस. तर जाय का गं? तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये बरं का. आम्हाला काय बसाय उठाय काय टाईम नाही आता. रातच्याला बी काय माहीत टाईम भेटतो का नाही, रात्री बी कार्यक्रम आहे छोटासा आपलं. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अजून कारभार यायच्या तर जेवण ते करायला त्यांना बी पुढं जायचंय. आबाळ पण लय आले न. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर एक कमेंट आली की पूजा ताईच्या चेहऱ्यावर हसू दिसेना. तर काय होतंय, चुलीपाशी बसलं स्वयंपाकाला की एवढा दूर नाका तोंडात जातोय आणि त्याच्यामुळं काय हसायची काय तीच येत नाही. ताईडे तुला येतं का हसू बघू?
मला तर लय हसायचंय.
<laughs> तू पलीकडे बसली, सगळा धूर माझ्याकडेच येतो यार. आणि त्यानं लगेच धुरानं लगेच सर्दी होते बघा, सवय नसल्यामुळं. आणि तर शेरडं बी दोन बांधलेली होती, ती बी गुडबुड गुडमुड मध्ये मध्ये करते ती. बघा इथं जवळच आहे ती. तर चला बाय बाय, भेटूत मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि आजच्या दिवस मटण वगैरे खाऊन बसा. परत उद्यापासून पहिला सोमवार पडतोय आणि श्रावण चालू झाला मग. चला बाय बाय तायडे.
Bye bye.